तथाकथित जनसुरक्षा विधेयक रद्द करा. जनतेची मुस्कटदाबी करणे बंद करा. जनतेची मुस्कटदाबी करणे बंद करा. हुकुमशाहीच्या दिशेने जाणारे फडणवीस सरकार मुर् फॅसिझमच्या दिशेने जाणारे फडणवीस सरकार मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. फडणवीस, पवार, शिंदे मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. फडणवीस, पवार, शिंदे मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
सरकारनं जे जनसुरक्षा विधेयक नावाने मंजूर केलेला विधेयक आहे, ते सामाजिक चळवळीतील कार्यकर्ते, संविधान रक्षक, त्याचबरोबर मानवाधिकार कार्यकर्ते यांची मुस्क आणि प- पत्रकार संघटना यांची मुस्कटदाबी करणार आहे. हे विधेयक राजकीय हेतूने प्रेरित असून राजकीय षडयंत्र आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपण जर पाहिलं तर यातल्या ज्या जाचकाटी ज्या आहेत की केवळ संशयावरून अटक करणे, त्याचबरोबर मालमत्ता जप्त करणे, म्हणजे एकंदरीत जे जे लोक संवि सरकारला जाब विचारतात त्यांची मुस्कटदाबी करण्याचा हा प्रयत्न आहे. दुसरी गोष्ट म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानात दिलेला आंदोलन करणं हा अधिकार आहे, तो अधिकार दाबण्याचा हा प्रयत्न आहे. एकंदरीत हे विधेयक लोकशाहीला अस्थिर करणं आणि हुकुमशाहीकडे वाटचाल करणार आहे. त्यामुळं प्रसारमाध्यमांची, सामाजिक कार्यकर्त्यांची आणि विशेष करून चळवळीतील कार्यकर्त्यांची मुस्कटदाबी होत आहे. आणि जे डावी विचारसरणी म्हणते, मुळात संविधानामध्ये डावी उजवा असं कुठलाही प्रकार नाही आहे. हे विधेयक केवळ राजकीय षडयंत्र आहे, त्यामुळं ते बंद करण्यात यावं, रद्द करण्यात यावं अशी आमची मागणी आहे.